सध्या सुरू असलेल्या प्रयागराजमधल्या कुंभमेळ्यात साधू संतांचे, नागा साधूंचे, योगी महाराजांच्या चमत्काराचे बरीच उदाहरणे सर्रासपणे पाहायला मिळतात. कोणी जादू करून दाखवते, कोणी चालती गाडी थांबवून दाखवतात, दुसऱ्यांच्या मनाचे शब्द बोलून दाखवतात, माचीशिवाय आग लावून दाखवतात. कुठल्याही यात्रेत, कुंभमेळ्यात आपण असे बरेच चमत्कार, जादू साधू संतांचे सर्रासपणे पाहतो, ऐकतो आहे. ते किती खरे व किती खोटे? खरेच त्या साधू संतांना काही सिद्धी प्राप्त झाली आहे का? असं खरंच होतं का? हा विषय जरा बाजूला ठेवून आपण थोडं विचार करूया. कदाचित ते काही सत्यही असू शकते, पण त्या गोष्टी फक्त देवामुळेच होतात हे म्हणणं कितपत योग्य आहे हे जरा पाहूया. या यात्रांच्या, कुंभमेळांच्या व्यतिरिक्त पण अशी काही उदाहरणे आहेत, जसे की आपल्या कल्पनांनी, विचाराने दुसऱ्यांची धारणा, मन बदलण्याची कला असलेला मेसेन हा एकोणीसाव्या शतकाचा एक असा व्यक्ती होता की त्याचे सर्वत्र अचंबित करणारे उदाहरणे आहेत की त्याने कशा प्रकारे एक टिशीला जुन्या पेपरच्या तुकड्याला तिकीट असल्याचं भासवलं. कसे त्याने एका कोऱ्या कागदाचा वापर करून बँकेतून लाख रुपये काढून आणले. त्याची अशी बरीच उदाहरणे आहेत जी आजही समजण्याच्या पलीकडे आहे. अशी संमोहनाची कला त्याच्याकडे होती. ब्रुस ली ही पण अशीच एक असाधारण व्यक्ती होऊन गेली. तिच्या कला, आर्ट आजही समजण्याच्या पलीकडे आहेत. असे म्हणतात का ब्रुस लीचा पंच कॅमेऱ्याला पटकन टिपताही येत नव्हता. इतक्या स्पीडमध्ये ते मार्शल आर्ट खेळत असे की ते डोळ्यांना पण काय चाललंय ते लवकर समजत नसे. अशी बरीच उदाहरणे आहेत जी आपल्या बुद्धीला न कळण्यासारखी आहेत. पण आता सध्या जे कुंभमेळ्यात साधू संत करून दाखवतात ते पाहिल्यावर मला Swami Vivekananda चं एक उदाहरण आठवतं. Swami Vivekananda बुद्धीचे आणि ज्ञानाचे अथांग सागर होते. ते एका पाण्याच्या ठिकाणी बसलेले होते. त्यांना नदी पार करून जायची होती म्हणून ते होडीची वाट पाहत असतात. तितक्यात तिथे एक साधू येतात व साधूंनी स्वामीजींना बसलेले पाहिल्यावर विचारले, तुम्ही इथे का बसलात? तेव्हा स्वामीजी म्हटले, मी इथे होडीची वाट पाहत आहे. त्यानंतर साधूंनी स्वामीजींना सांगितले की मी पाण्यावर चालू शकतो व त्यांनी स्वामीजींना नदीच्या पाण्यावर चालून दाखवले. त्यानंतर साधू म्हटले का तुम्ही माझ्यासारखे पाण्यावर चालून नदी ओलांडू शकता का? त्यानंतर स्वामीजी खूप आदराने व सन्मानाने साधूंना म्हटले की यात काही शंका नाही की तुमच्याकडे एक आश्चर्यचकित करणारी शक्ती आहे, पण का तुम्ही मला सांगू शकता का ही असाधारण शक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला? त्यानंतर साधूंनी सांगितले की हे खूप कठीण काम होते. मी वीस वर्षाची कठीण तपस्या आणि Sadhana करून ही मोठी शक्ती मिळवली आहे. त्यानंतर स्वामीजी म्हटले, तुम्ही तुमच्या जीवनातील वीस वर्ष अशी शिक्षा विद्येसाठी घालवले जे काम एक होडी पाच मिनिटात करू शकते, त्यापेक्षा तुम्ही ते वीस वर्ष गरीब, आधार नसलेल्या निराधार लोकांच्या सेवेसाठी लावू शकला असता. नाहीतर तुमच्या ज्ञानाचा आणि शक्तीचा उपयोग देश आणि देशातल्या लोकांच्या प्रगतीसाठी, विकासासाठी लावू शकले असते. परंतु तुम्ही ते वीस वर्ष फक्त पाच मिनिटे वाचवण्यासाठी वाया घालवले. ही काही बुद्धीची, ज्ञानाची गोष्ट नाही. यावरून आपल्या लक्षात आले असेल की शक्तीचा योग्य ठिकाणी वापर करणे वास्तविक मध्ये हुशारी आहे. ज्ञानाचा आणि बळाचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. असंच एक उदाहरण आपण भगवान गौतम बुद्धांचं पाहूया. जेव्हा भगवान गौतम बुद्धांचे शिष्य भिक्षा मागण्यासाठी गावात जातात तेव्हा तिथले गावातले लोक त्यांना खूप वाईट वाईट बोलू लागतात, त्यांचा अपमान करतात व त्यांना म्हणतात, जर तुमच्यात काही सिद्धी शक्ती असेल तर आम्हाला बांबूच्या झाडावर ठेवलेले चंदनाचे भिक्षापात्र न हात लावता खाली आणून दाखवा. पण तथागत बुद्धांना सिद्धीचं प्रदर्शन करणे म्हणजे मन भटकण्याचं साधन आहे असे मानत असे, म्हणून त्यांचं कुठल्याही चमत्कार सिद्धी प्रदर्शनाला विरोध होता. पण गावातले लोक जेव्हा भिक्षू सारीपुत्त व तेत्यपुत्त भिक्षूंचा अपमान करून गौतम बुद्धांना पण वाईट बोल लावतात तेव्हा तेत्यपुत्त भिक्षूंना खूप वाईट वाटतं व ते तिथल्या लोकांना चंदनाचं भिक्षापात्र हात न लावता खाली आणून दाखवतात. त्यानंतर गावातील लोक भिक्षू तेत्यपुत्ताचा खूप आदर सन्मान करून गाजावाजा करतात. जेव्हा ही गोष्ट भगवान बुद्धांना कळते तेव्हा त्यांना खूप वाईट वाटते. Buddha म्हणतात, आता हे लोक धर्माची नाही व्यक्तीची पूजा करू लागतील, त्याला मानतील, धर्माचा विनाश होईल आणि चमत्कार करणारे, जादू करणारे पूजले जातील. आणि त्यानंतर भगवान बुद्धांनी संघाला सांगितले की यानंतर कोणत्याही भिक्षूंनी आपल्या सिद्धीचं प्रदर्शन केलं, सादरीकरण केलं तर तो माझा सहप्रवासी प्रवासात चालणारा नाही राहणार. आपल्याला सर्व लोकांना परमसत्याकडे घेऊन जायचं आहे. जर तुम्ही सर्व भिक्षू सिद्धी प्रदर्शनात अडकले तर मग तुम्ही तुमच्या मार्गावरून चुकून जाल. यावरून आपल्या लक्षात असे आले असेल की भगवान गौतम बुद्धांच्या शिष्याकडे जर अशी अद्भुत शक्ती होती तर मग त्यांच्या गुरुकडे काय काय असेल. पण तथागत गौतम बुद्धांनी कधी चमत्काराच्या, शक्तीच्या, सिद्धीच्या कुठल्याही गोष्टी ना कधी केल्या नाही कधी सांगितल्या. त्यांनी सांगितलं, स्वतःचा दिवा स्वतःच प्रकाशित करा. इतरांच्या उजेडात किती वेळ चालणार आहात? कोणत्याही गोष्टीवर सहजपणे विश्वास ठेवू नका, मग ते माझेही शब्द का असेना. ते तुमच्या विवेक बुद्धीच्या स्तरावर पडताळून पहा. स्वतःच्या विचारांची स्वतंत्रता नष्ट करू नका. कुंभमेळ्यात आंघोळ केल्याने पाप नष्ट होत नाही. त्यासाठी तुम्हाला मनाने, हृदयाने आणि कर्माने निष्पक्ष, तटस्थ व्हावं लागेल.